नमस्कार, खेड्यातील जीवनमध्ये मी प्रतिभा पाटील तुमचे स्वागत करीत आहे. मी तुम्हाला आज सुकं मटण कसं बनवायचं ही सोपी पद्धत तुम्हाला दाखवणार आहे, तीही गावाकडची दाखवणार आहे. तर आपण तेल गरम करून घेतलं कढईमध्ये, त्याच्यात आपण फोडणीला जिरं घातलं, लसूण टाकले आणि अर्धी मिरची आपण कापून घेतली आणि ती पण टाकलेली आहे. फोडणी तयार झाली आपली. त्याच्यानंतर मसाला तयार केलेला मसाला टाकला. त्याच्यात आपण भाजलेलं खोबरं, भाजलेला कांदा आणि टमाट्याच्या दोन एक फोडी असं टाकलं, हळद टाकली, मी चटणी टाकली, मसाले घरचा मसाला टाकला आणि तो छान असा परतून घेतला तेल सुटेपर्यंत. तुम्ही बघू शकता छान असा आपण परतून घेतला त्याला. त्याच्यानंतर आपण शिजवलेलं मटण जे होतं ते कुकरमध्ये चांगलं शिजून घेतलं आणि तेही आपण त्या मसाल्यामध्ये मिक्स केलं आणि छान असं परतून घेतलं. तुम्ही बघू शकता किती छान असं तेल सुटलेलं आहे सुक्या मसाल्याला.
काय
मीठ.
तुम्ही एकदा नक्कीच करून बघा ही रेसिपी, खूप छान असं टेस्टी सुकं मस सुकं मटण तयार झालेलं आहे आपलं. तुम्ही बघू शकता.
अय दिसून गेलं इथं.
त्याच्यानंतर मीठ घालायचं आहे
विठ्ठला
आणि वरून थोडी कोथिंबीर टाकायची आपल्याला, बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची.
गेला धरणाशी अर्पण.
बघा आता तुम्ही बघू शकता किती छान असं सुकं मटण आपलं तयार झालेलं आहे.
तुला खतरनाक दिसतं कोथिंबीर. उई पप्पांना फोन बोलत आहे.
आपण त्याला भातासोबत किंवा
मी तुला म्यूट कर.
पोळीसोबतही खाऊ शकतो. Please like, share, comment.